ठीक आहे, दोघांची. हे आहे विनायकराव देशमुख.
पूर्ण परिवारांसहित मतदान आणि काय आव्हान कराल?
नाही, सकाळपासून लोक 6 वाजतापासून मतदान केंद्रावर लाईन लावून उभे आहे. पूर्व नागपूरच्या आउटर भागामध्ये तर इतकी मोठ्या प्रमाणात गर्दी आहे आणि या निवडणुकीमध्ये मतदाता हा जागृत आहे आणि मतदात्याला हे माहीत आहे का आपलं भविष्य कुठं आहे आणि म्हणून देशाच्या विकासासाठी, नागपूर शहराच्या विकासासाठी लोक सकाळपासूनच मतदान करत आहे. आम्ही सगळ्यांनी आव्हान केलं होतं का जास्तीत जास्त मतदान व्हावं, 80-85% या शहराचे मतदान व्हावं. त्याचा असर निश्चित स्वरूपात आम्हा सगळ्याला दिसत आहे आणि म्हणून लोकांचे मी अभिनंदन करतो की सगळ्यांनी घरोघरी निघून आपल्या मताचा उपयोग करा, कारण एका मतानं काय होऊ शकते हे आपण साऱ्या देशानं पाहिलं आहे. एका मतानं काय होऊ शकते हे पूर्ण नागपूर शहरानं पाहिलं आहे. नागपूर शहराचे चित्र गडकरी साहेबाच्या माध्यमातून बदललं आहे हे सगळ्यांनी पाहिलं आहे आणि म्हणून एक एक मत हा या भविष्यात हे भविष्य ठरू शकते देशाचं. एक मत आपल्या नागपूर शहराचं भविष्य ठरू शकते आणि म्हणून सगळ्यांनी मतदान करावं. मी स्वतः परिवारासोबत जाऊन सकाळी मतदान केंद्रावर जाऊन मी मतदान केलं आहे आणि सगळेच या ठिकाणी मतदान करत आहे. मी निश्चित स्वरूपात लोकांच्या मनापासून आभार मानतो आणि लोकांना आव्हान करतो की या पूर्व नागपूरचं 75%च्या वर तर मतदान होईल अशा प्रकारची अपेक्षा सगळ्यांचीच आपल्याकडून आहे आणि म्हणून आपण मतदान केंद्रावर जाऊन मतदान करावं या शहराच्या भविष्यासाठी, या शहराच्या विकासासाठी. धन्यवाद.